यंदाचा गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलाय. गणेश मूर्तिकारांची एकच लगबग सध्या सुरू आहे. यंदाच्या गणेश मूर्त्या खास असणार आहेत, कारण या केवळ मूर्त्या नाहीत तर त्यांना खऱ्याखुऱ्या वस्त्रांचा साजही देण्यात येतोय. रायगडमधील मूर्त्यांचा हा खास व्हिडिओ पाहूयात. यंदाच्या वर्षी राज्य सरकारकडून पीओपीच्या गणेश मूर्त्यांना सशर्त परवानगी देण्यात आली आहे. त्यामुळं गणेश मूर्ती बनवणाऱ्या मूर्तिकारांमध्ये आणि व्यावसायिकांमध्ये सुद्धा उत्साह दिसून येतोय. रायगडमधील महाडमधील शिरगाव येथील मूर्तिकारानं केवळ मूर्त्या बनवल्या नाहीत तर त्याला खऱ्या खुऱ्या वस्त्रांचा साजही दिलाय. त्यामुळं गणेश मूर्त्या आणखीनच सुंदर दिसत असल्याचं पाहायला मिळतंय. सर्वात आधी मूर्तीवर सफेद शेड दिला जातो, त्यानंतर बॉडी कलरिंगचं काम केलं जातं आणि प्रत्येक मूर्तीला सिद्ध शास्त्रीय पद्धतीनं धोतर आणि फेटा नेसवून उपरणं घालून सजवलं जातं. त्यातही आकर्षक फुलांचे फेटे, खड्यांच्या माळा असलेली वस्त्र गणपतीच्या मूर्त्यांमध्ये अधिक जिवंतपणा आणतात. विविध रंगसंगती आणि पोशाखातल्या नटलेल्या या गणपतीच्या मूर्त्या सध्या लक्ष वेधून घेत आहेत. यामध्ये मग वेगवेगळ्या रूपातील गणेश मूर्ती सुद्धा पाहायला मिळतात. बाल रूपातील गणेश, लालबागचा राजा, माऊलींच्या रूपातील गणेश, चिंतामणी अशा विविध मूर्त्या पाहायला मिळतील.
गणपती आपले पीओपी पासून बनवलेले आहेत आणि गणपती पीओपी पासून नंतर त्याला एक वेगळा आकार देण्याचं काम आम्ही करत असतो. त्यानंतर त्याच्या पहिलं व्हाईट शेड मध्ये कलर येतो, त्यानंतर बॉडी कलर येतो. त्यानंतर आपण एक शुद्ध शास्त्र म्हणजे एक ओरिजिनल कापड धोतर नेसवलं जातं, धो- फेटे घातले जातात, विविध पद्धतीचे फेटे, धोतर, विविध पद्धतीचे अजून अनेक काही ड्रेसिंग पाहायला मिळतात आपल्याला गण- गणेशामध्ये. तसेच अनेक रूपामध्ये आपल्याला गणपती पाहायला मिळतील. माऊलीच्या रूपात असेल, बालमूर्तीच्या रूपात असेल, चिंतामणीच्या असेल, लालबागचा राजा आपला असेल, अशा अनेक विविध पद्धतीचे गणपती आपल्याला आपल्या या आई पद्मावती कला केंद्रामध्ये पाहायला मिळतात.
खऱ्याखुऱ्या वस्त्रांनी सजलेल्या या गणेश मूर्त्या अगदी जिवंत असल्याच्या भासतायत. पारंपरिकतेचा गंध आणि नवकल्पनांची झलक असलेल्या या मूर्त्या पाहण्यासाठी गणेश भक्तांची गर्दी या ठिकाणी वाढतीये. सध्या इथंच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI. आपला महाराष्ट्र, आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.